उमरड ते विहाळ रस्त्यावरील उमरड हद्दीतील ओढ्यावर तात्काळ पूल बांधा, अन्यथा आंदोलन करणार, बहुजन संघर्ष सेनेचे अध्यक्ष राजाभाऊ कदम यांचा इशारा. उमरड ते विहाळ रस्त्यावरती उमरड हद्दीमध्ये ओढ्यावरती तात्काळ पूल बांधावा. ओढ्याच्या उत्तर दिशेला शंभर वस्त्या आहेत. साधारण पाचशे लोकसंख्या रस्त्यावरून ये जा करते. ओढ्यामध्ये तीन फूट पाणी आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याची गैरसोय होते. विद्यार्थ्यांना शाळेत जाणे बंद झाले आहे. स्त्रियांना पाण्यातून जाता येत नाही, मोटरसायकल पाण्यातून नेता येत नाही. त्यामुळे लोकांचा गावाशी संपर्क तुटलेला आहे. जिल्हा परिषद बांधकाम खात्याने तात्काळ जाण्या येण्यापुरता सिमेंटच्या नळ्या टाकून तात्पुरत्या का स्वरूपात होईना पुलाची व्यवस्था करावी, या मागणीचे निवेदन बहुजन संघर्ष सेनेचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ कदम यांनी जिल्हाधिकारी सोलापूर व जिल्हा परिषद मुख्य अधिकारी सोलापूर यांना नायब तहसीलदार विजय लोकरे karmala यांच्या मार्फत निवेदन दिले आहे. लवकरात लवकर तात्पुरत्या स्वरूपात पूल बांधण्याची व्यवस्था करावी, अन्यथा बहुजन संघर्ष सेना तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी माजी सरपंच संदीप मारकळ, अशोक रामा बदे, इंद्रजित हनुमंत बदे, परशुराम साहेबराव बदे, शांतीलाल कांतीलाल कोटावळे, किरण देवीदास बदे, गोवर्धन दादा कोटावळे, इरफान शेख, इसाक शेख, शंकर लोखंडे, ज्ञानेश्वर बदे आदी जण उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.